सोलापूर मीडिया चषकावर डिजिटल मीडियाचं शिक्कामोर्तब. सावा संघाला उपविजेतेपद, स्वप्नील मेत्रसकर मालिकावीर. सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सोलापूर ॲडव्हर्टायझिंग एजन्सी वेलफेअर असोसिएशनच्या सावा यांच्या वतीने आयोजित सोलापूर मीडिया कप 2025च्या अंतिम सामन्यात डिजिटल मीडिया संघाने सावा संघाला मोठ्या फरकाने पराभूत करत स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. सावा संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल, रेल्वे मैदान येथे आयोजित या स्पर्धेत लोकमत, दिव्य मराठी, सकाळ, संचार, तरुण भारत संवाद, श्रमिक पत्रकार संघ, डिजिटल मीडिया, सावा, मेट्रो सोलापूर आणि फोटो व्हिडिओग्राफर या 10 संघांचा समावेश होता. अंतिम सामना रविवारी सायंकाळी डिजिटल मीडिया विरुद्ध सावा या संघात झाला. प्रथम फलंदाजी करताना सावा संघाने निर्धारित 6 षटकात 6 बाद 18 धावा केल्या. प्रत्युत्तर डिजिटल मीडिया संघाने हे आव्हान अवघ्या 1.1 षटकात 21 धावा पूर्ण करत 10 गडी राखून एकतर्फी दणदणीत विजय मिळवला. धनंजय जाधव हा सामनावीर ठरला, तर स्पर्धेतील बेस्ट बॅट्समन मालिकावीरांचा किताब स्वप्नील मेत्रसकर, सावा यांनी पटकाविला. Best bowler Ibrahim Mujawar, digital media, best fielder Subhash Kalshetti, श्रमिक पत्रकार संघ यांना गौरवण्यात आले. अंतिम सामना एकतर्फी झाला असला तरी स्पर्धेचे उपांत्य फेरीचे सामने मात्र उच्चांकी धावसंख्येचे आणि चुरशीचे झाले होते. चारही संघाच्या फलंदाजांनी अक्षरशः षटकार व चौकाराची आतषबाजी करत प्रेक्षकांना खिळवून ठेवले होते. सोलापूरचा पुत्र तथा आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू अर्शिन कुलकर्णी यांच्या हस्ते या क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी डिजिटल मीडिया संघाचे अध्यक्ष विजयकुमार बाबर, कॅप्टन रणदीप सोनवणे आणि टीमने बक्षीस स्वीकारले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, माजी नगरसेवक अनंत जाधव, बँक ऑफ इंडियाचे वरिष्ठ अधिकारी विजयकुमार सोनकुसरे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमबापू खिलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, सावा अध्यक्षचे संतोष उदगिरी, सचिव अक्षय जवेरी, राज्य अधिस्वीकृत समितीचे सदस्य प्रमोद बोडके, संयोजन सदस्य अफ्ताब शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती.
निळवाडीला.